Kirnoday News निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
तर मग आपलं विचारा पहिलं एक मिनिट स्टार्ट म्हणल्यावर करा.
हं.
हं, स्टार्ट.
स- थांबा जरा हं. झालं का
हं.
सांगोला नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रभाग रचनेसाठी आपण आज इथं पत्रकार परिषद आयोजित केली होती. अ, त्यासाठी अ, मोठ्या संख्येने पत्रकार बा बांधव इथे उपस्थित होते. अ, सांगोला नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आपण दोन हजार अकराची जी जनगणना आहे सांगोला शहराची तर ती प्रमाणभूत मानून त्याला त्याच्यावर आपण प्रभाग रचना तयार केलेली आहे. तर अ, आपल्या सांगोला शहराची एकूण लोकसंख्या चौतीस हजार तीनशे एकवीस होती दोन हजार अकराच्या जनगणनेप्रमाणे आणि त्यानुसार आपले एकूण तेवीस सदस्य निवडून ये- ये- येणार आहेत. तर त्या तेवीस सदस्यांसाठी जी काही प्रभाग रचना तयार केली आहे तर त्यामध्ये प्रामुख्याने अ, द्विसदस्यीय प्रभाग रचना अ, पद्धती राबवलेली आलेली आहे. परंतु आपली विषम संख्या येत असल्यामुळे आपला एक प्रभाग हा अ, त्रिसदस्यीय होत आहे. तर त्यामध्ये दहा पहिले दहा प्रभाग जे आहेत तर ते द्विसदस्यीय आहेत आणि अकरावा प्रभाग जो आहे तो आपला त्रिसदस्यीय आहे. आणि एकूण मग अ, याच्यामध्ये जे काही जागा अ, सुटलेल्या आहेत त्याच्यात अ, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी सहा जागा सुटत आहेत. सत्तावीस टक्के आरक्षणाच्या नियमाप्रमाणे सत्तावीस टक्के आरक्षणाच्या याच्यामध्ये अ, सहा जागा सुटत आहेत नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आणि अनुसूचित जातीच्या अ, प्रवर्गासाठी तीन जागा सुटत आहेत. तर त्यामध्ये अ, जे प्रभाग क्रमांक एक ते दहा जे आहेत ते द्विसदस्य असल्या कारणाने त्याची लोकसंख्या साधारणपणे तीन हजार इतकी लोकसंख्या सरासरी लोकसंख्या आहे. आणि जे त्रिसदस्यीय प्र प्रभाग जो आहे तर त्यामध्ये साडेचार हजार लोकसंख्या एवढी सरासरी लोकसंख्या आपण त्यामध्ये गृहीत धरलेली आहे. ही प्रभाग रचना करत असताना साधारणपणे आपल्याला दहा टक्के लोकसंख्या ही कमी किमान किंवा दहा टक्के लोकसंख्या ही कमाल अशा प्रमाणात आपल्याला ती र- प्रभाग रचना करायची असते. त्याचे सगळे निकष पाळून आणि प्रगणक गट कोणताही प्रगणक गट न फोडता आपण ही प्रभाग रचना केलेली आहे. नागरिकांच्या माहितीसाठी सदरची प्रभाग रचना ही नगर परिषदेच्या कार्यालयामध्ये तसेच अ, तहसील कार्यालयामध्ये सुद्धा पा पाहावयास मिळणार आहे. सोबतच या प्रभाग रचनेवर नागरिकांच्या काही हरकती किंवा सूचना असतील तर त्यांनी दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत नगरपालिका कार्यालयामध्ये तशा हरकती व सूचना नोंदवाव्यात. योग्य त्या हरकतींच्या व सूचनांचे नोंद घेऊन मान्य जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्फत किंवा त्यांनी प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्यांमार्फत त्यावर सुनावणी होऊन अंतिमतः आपल्याला अ, अंतिम प्रभाग रचना ही दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पाहावयास मिळणार आहे. हा न सार्वत्रिक निवडणुकीचा प्रथम टप्पा असून यानंतर मतदार याद्या तयार होणे व ॲक्च्युअल निवडणुका या तिसरा टप्पा या क- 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 क्रमाक्रमाने पुढे येणारच आहेत. तर या अशा पद्धतीने आपण ही प्रारूप प्रभाग रचना केलेली आहे. धन्यवाद.
न अं, नगराध्यक्षपदासाठी लोकनियुक्त राहणार आहे का कसं?
अ, अद्यापपर्यंत मान्य राज्य निवडणूक आयोगाकडनं तसे काही सूचना आलेल्या नाही आहेत आणि लोकनियुक्त नगराध्यक्ष होतील किंवा नगरसेवकांमधून नगराध्यक्ष होतील याबाबत लवकरच तोडगा निघेल आणि त्याबाबत न- मान्य राज्य निवडणूक आयोगाकडनं तशा लेखी सूचना मिळतील.
कोणता प्रभाग कोणता प्रभाग वाढला आहे आणि की किती नगरसेवक असणार आहेत ह्याची पण माहिती.
अ, सन दोन हजार सोळाच्या जे अ, सार्वत्रिक निवडणुका झाल्या होत्या त्यामध्ये साधारणपणे वीस सदस्य होते आणि द्विसदस्यीय प्रभाग त्यावेळेस देखील असताना दहा प्रभागामध्ये वीस सदस्य निवडून आले होते आणि एकविसावे सदस्य हे न लोकनियुक्त नगराध्यक्ष होते. तथापि आता जी अ, लोकसंख्येचा वाढता दर आहे त्यानुसार मान्य राज्य निवडणूक आयोगाने साधारणपणे पंचवीस हजार लोकसंख्या अ, क वर्ग नगरपालिकासाठी वीस नगरसेवक आणि वा पुढच्या वाढीव तीन हजार लोकसंख्येसाठी एक नगरसेवक अशा पद्धतीने चौतीस हजार तीनशे एकवीस लोकसंख्येसाठी एकूण तेवीस नगरसेवक म्हणजे तीन नगरसेवक हे वाढलेले आहेत. मागील सार्वत्रिक निवडणुकीपेक्षा तीन नगरसेवक यावेळी वाढलेले आहेत.
महिलांसाठी.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.